अलीकडच्या काळात यवतमाळ शहरासह जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. प्रामुख्याने यवतमाळ शहरात मंगळसूत्र चोरी, घरफोडीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहे. त्यामुळे पोलीस विभागाने याची दखल घ्यावी म्हणून मनसेच्या वतीने अपर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. अलीकडच्या काळात यवतमाळ शहरासह जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. प्रामुख्याने यवतमाळ शहरात चेन लिफ्टिंगच्या घटना पुन्हा घडत आहे. मागील घटनांमध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला गुन्हेगारांना पकडण्यात पाहिजे तसे यश मिळाले नव्हते. म्हणूनच या गुन्हेगारांनी पुन्हा ऐन लग्नसराईच्या काळात चेन लिफ्टिंगचे उद्योग पुन्हा सुरू केले आहे. या सर्व विषयाची गंभीर दखल घेत मनसेचे अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अपर अधीक्षक जगताप साहेब यांची आज भेट घेऊन सर्व विषयावर चर्चा करीत निवेदन सादर केले. शहरातील महिला, वयोवृद्ध नागरिक सकाळ व सायंकाळी फेरफटका मारत असताना असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करीत आहे. त्यातच यवतमाळ शहरातील Sonar line, Indira Gandhi market, bus stand चौक, आर्णी रोड आणि प्रवासादरम्यान सुद्धा अनेक चोरीच्या घटना या लहान मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यातच यवतमाळ शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारी प्रवृत्तीने तोंड वर काढल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. कारण नुकतेच बसस्थानक चौक, स्टेट बँक चौक, आर्णी रोड, वडगाव परिसर या भागामध्ये अनेक टोळक्यांनी धुडगूस घातल्याच्या घटना अनेक वृत्तपत्रामध्ये झळकत आहे. अशा वातावरणामध्ये यवतमाळकर नागरिक खरंच सुरक्षित आहे का, हा सवाल मनसेचे अनिल हमदापुरे यांनी मनसेच्या शिष्टमंडळासह पोलीस प्रशासनाला विचारलाय. यवतमाळ जिल्ह्यात परराज्यातून येणाऱ्या तसेच वास्तव्यास भाडेतत्वावर राहणाऱ्या कुठल्याच नागरिकांचा पोलीस दप्तरी नोंद असल्याची माहिती मनसेचे अनिल हमदापुरे यांनी पोलीस अपर अधीक्षकांना दिली. आपल्या शहरामध्ये कोण फिरत आहे, गुन्हेगार की व्यवसायाच्या रोजमजुरीच्या नावावर आपले बस्तान थाटणारे परप्रांतीय, हा विषय गंभीर असून तात्काळ यावर उपाययोजना करत सर्व पोलीस स्टेशनला याबाबत सूचना करण्याची मागणी मनसेने यावेळी केली. यवतमाळ शहरामध्ये Arni road, main line, Indira Gandhi market, Datta Chowk आणि प्रामुख्याने जाजू चौक व दत्त चौकातील भाजी व फळ मार्केट या परिसरात कुठल्याही स्वरूपात यवतमाळ शहरामध्ये वाहतूक पोलीस यंत्रणा कार्यरत आहे असे चित्र कुठेच दिसत नाही. याविषयी वारंवार वाहतूक पोलीस शिपायांना सूचना करूनही त्यांचे हितसंबंध जोपासण्यात त्यांची धन्यता आहे.
यवतमाळ शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज पोलीस अपर अधीक्षक जगताप साहेब यांना निवेदन देण्यात आले. यवतमाळ शहरामध्ये चेन लिफ्टिंगच्या घटनात वाढ झालेली आहे. यवतमाळ शहरामध्ये भाईगिरीमध्ये वाढ झालेली आहे. यवतमाळ शहरामध्ये गुन्हेगारीत वाढ झालेली आहे. या सर्व विषयांवर कोणीतरी बोलण्याची गरज होती. मनसेच्या वतीने आज अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांना यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे बाहेरगावून बाहेर राज्यातून जे नागरिक येऊन राहतात त्यामध्ये गुन्हेगार किती, त्यामध्ये सभ्य गृहस्थ किती याचा शोधसुद्धा घेण्याची गरज आहे. मनसेच्या वतीने आज शहरातली वाहतूक व्यवस्था आणि यवतमाळ शहराची वाढती गुन्हेगारी या विषयावर तात्काळ पोलिसांनी उपाययोजना न केल्यास मनसेच्या पद्धतीने या गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याचा इशारा इथं देण्यात आलेला आहे. लवकरच मनसेच्या वतीने एक फ्लाईंग स्क्वॉडची